नमस्कार मित्रांनो, आणि आत्ता बघूया आपण आणि आत्ता आपण आलोय, मी तुमचा Mayur bhoir. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आणि आता आपण आलोय खास चुंबोऱ्या पकडायसाठी आणि पाण्याचा खाडीच्या पाण्याला आलोय. आता 15 ते 20 मिनिटात भरती येईल आणि आता आपण बहुतेक काळोख पडेपर्यंत आपण पगोळा पण टाकून घेतलेले आहेत. जवळ 16 पगोळा टाकले आणि 16 पगोळा आता भरपूर दिवसांनी आपण ह्या स्पॉटला आलो चुंबोऱ्या पकडायला. आता बघूया आपल्याला किती चुंबोऱ्या भेटतात, खाड्या चुंबोऱ्या पकडायला. आणि आता 15 ते 20 मिनिटात पाणी येईल. आता पाणी आलेलं आहे बघा एवढा. आता ह्या साईडला टाकल्या 7 पगोळ्या आणि त्या साईडला आहेत 9 पगोळ्या. आता थोडा 2 मिनिटं अजून काळोख पडू दे, नंतर आपण जाऊ लगेच चुंबोऱ्या पकडायला. आणि बघा तुम्हाला व्ह्यू कसा वाटतंय. आणि मित्रांनो हे बघा आपल्याला पहिलीच चिंबोरी भेटलेली आहे आणि मी व्हिडिओ स्टार्ट नव्हती केलेली पण भेटली. आता जाऊया आपल्या दुसऱ्या चिंबोऱ्या बघायला. हे बघा आता आपण इथं पगोले टाकलेले आहे, हिला पण बघू आणि हे सोबत चिंबोऱ्या पण बघूया. आणि कायच नाही पगोलीत आपल्या. आणि हे बघा चिंबोरी आली बघा, चिंबोरी साईज पण मस्त आहे बघा, चांगल्या साईज मध्ये चिंबोरी भेटत बघा. सुरुवात झाली चिंबोऱ्यांची आपल्याला. आणि मित्रांनो आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली पण मी दाखवली ना तुम्हाला. आता बघूया उचलून. आणि हे बघा मस्त साईजची चिंबोरी आली बघा. पहिले तर हिला बांधून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. साईज बघा, साईज चिंबोऱ्यांची. आणि मित्रांनो चिंबोऱ्यांची साईज मस्तच मस्त वाढत चाललेली आहे आणि पाणी पण आता लागलेलं आहे भरायला. तर पटापट पटापट आपल्या पगोळ्या पालवून घेऊया. ही पगोली आपली गेलेली खाली, नंतरच्या टायमाला येईल. चला तर पुढे जाऊ. आणि मित्रांनो आता बघूया आपण परत एकदा आलोय पालवायला, नंतर परत आपला काय भेटतोय. आईच्या गावात मोठा मोठा चिंबोरा पडला रे परत एकदा मित्रांनो इथना. आणि चांगली साईज चिंबोरी आपल्याला पडली हातात ना. शा आणि चांगली साईज आहे आपली इथं मित्रांनो, पण ती पडली, परत येईल. उभं थांबू थोडा वेळ इथं, बाकीच्या चिंबोऱ्या पगोल्या परत पालवून घेऊया. आणि मित्रांनो आपल्याला भरपूर चिंबोरी भेटलेली आहे.
तरी पण आपण पालवतोय पालवतोय गाडे. मित्रांनो, आता बघूया, आता आपण चोंबोऱ्या आणल्यात. मागाशी व्हिडिओ नाही भेटली करायला, म्हणून आता दाखवतो घरी आल्यावर, का मोबाईल थोडा प्रॉब्लेम देत होता, हात पण ओले होते म्हणून व्हिडिओ चालू नाही करता आले. आणि आता दाखवतो तुम्हाला. टाक ना खिम्मा होईल त्यांचा. हे बघा
चावती होतील माझ्या.
चोंबोऱ्या साईज कमी कमी कसला
2 दिवसात काय काय जणांच्या काय काय त्यांना काय लागतात मग ते त्यांचेच पैसे घेतले. चार झाला तुझा.
साईज बघा मित्रांनो, साईज बघा चोंबोऱ्यांची.
करले तसं.
लागला त्यांचा खिम्मा.
हा? लागले खांदे खायला लागले, बांधायचे ना त्यांना.
म्हणजे फोडलेलं ते एका बाजूला ठेव.
डब्यात ना आडवा असं कर.
साईज बघा, साईज चोंबोऱ्यांची साईज बघा किती.
बांधले कुठं गेलतास ते?
चटणीला.
कोण गेला नसेल म्हणून घेतले. दे तिकडे कर.